कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो होवरून राजा ढकपुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हंबरती गुर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बल राजा नशिबाच्या पुड़ा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फाटलं रे आभाळ ऊसांनी तर मान टाकली डाळी माच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावा ठिकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढ थकला तू सतराचा वालिरे आठ महिने झालं प्रत्येकजण जण करोनाच्या भीती आमचा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता त्याचीच शिक्षा दिलीस का रे शिक्षा दिलीस का रे शिक्षा दिलीस का रे दैवान दिलं पण नशिबान नेलं शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी काय केलं का पाहू उता उता वाहून कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री लेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती भजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी